नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
आमचे सहकारी वाहतूक आघाडीचे प्रमुख जयकुमार भांगळेजी भांबोळेजी, व्यापारी आघाडीचे प्रमुख ताई कोर कमिटी सदस्य मृणालिनीताई मोरे, डॉक्टर गजबे साहेब आमचे सहकारी कोर कमिटी सदस्य, डॉक्टर श्रीनिवास खांदेवाले सर आमचे तज्ज्ञ सदस्य, ज्येष्ठ सदस्य, अरुण भाऊ केदार पूर्व विदर्भाचे अध्यक्ष, युवा आघाडीचे अध्यक्ष मुकेश मासुरकर, गुलाबराव धांडे हे कोर कमिटी सदस्य आणि नरेश भाऊ निमजे आमचे शहर अध्यक्ष. मी ॲडव्होकेट वामन चटप या आंदोलनाचा प्रमुख. आता निवडणुकीची रणधुमाळी संपली. आम्ही तेवढ्या काळात आचारसंहितेमध्ये पॅरल लिव्हर होतो आणि नेहमीप्रमाणे आम्ही एक मेला हा काळा दिवस पाळतोय. त्या दिवशी आम्ही सगळे काळ्या पट्ट्या, काळा ड्रेस, काळी टोपी, जे शक्य असेल, स्कार्फ जे असेल ते दर्शनी भागावर लावून आम्ही त्या दिवशी महापुरुषांच्या पुतळ्यासमोर हे असा निषेध दिन पाळतो, काळा दिवस पाळतो. आणि दुसरं महत्वाचं असं की आम्ही स्वतंत्र विदर्भाची मागणी नव्या सरकारपुढे दाबून धरायच्या दृष्टीने निदर्शनं करतोय की जेणेकरून येणाऱ्या सरकारला हे आंदोलन दखलपात्र आहे आणि हे आता करावं लागेल आणि मागच्यानी केलं नाही म्हणून त्यांची अवस्था विदर्भात गाटका भी खोया रामको भी न पाया तीर्थ का पुण्य मेरे हात न लगा असं झालं आहे. मोर दॅन फिफ्टी पर्सेंट विदर्भातल्या दहा पैकी जागा या आजच गेल्यात जमा आहे. हे तुमचंही अनालिसिस आहे, आमचंही अनालिसिस आहे. मी गमतीने पण म्हटलं होतं, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. त्या तऱ्हेने जनतेने, जनता जनार्दनाने हा निर्णय दिला आहे आणि म्हणून येणारं सरकार जे कोणतं येईल त्या सरकारने हे राज्य तातडीने निर्माण करावं. आमची मागणी सातत्याने चालली की एकशे एकोणीस वर्षाचं हे आंदोलन कायमचं निकाली काढण्यासाठी आम्ही निषेधाबरोबरच निदर्शनं पण करणार आहोत. अकराही जिल्ह्यात जिल्ह्याच्या मुख्यालयी महापुरुषांच्या पुतळ्यासमोर हे निदर्शनं आंदोलन होईल आणि आम्ही या तऱ्हेने येणाऱ्या सरकारला वॉर्निंग देतो, चेतावणी देतो आणि म्हणून हे आंदोलन, हे निदर्शन आंदोलन एक चेतावणी आंदोलन आहे. यासाठी म्हणून आम्ही एक मेचा दिवस निवडला आहे. बारा वाजता साधारणपणे सगळ्या जिल्ह्यात जिल्ह्याच्या मुख्यालयी हे आंदोलन होईल. नागपूरमध्ये व्हेरायटी चौक, गांधीबाबांच्या पुतळ्याजवळ.
सध्या ही वॉर्निंग आहे, एक प्रकारची स्टॅट्युटरी वॉर्निंग. आम्ही चेतावणी म्हणून हे आंदोलन करतो आणि नवं सरकार आलं की फिर पुन्हा ऐलान करतो की सुरू हुई है जंग हमारी, लढेंगे जीतेंगे कटेंगे मगर हटेंगे नहीं, लाठी खाऊ गोळी खाऊ विदर्भ राज्य मिळवून राहू. या तऱ्हेने पुढचं उग्र आंदोलनाचं स्वरूप नव्या सरकारने शपथ घेतली की आमचं शपथ घेऊन कार्यक्रम सुरू होईल.
मोदी सरकार बदलणार असं वाटतंय तुम्हाला?
बघा सर, लोकशाहीमध्ये कोणाच्याच बापाचा त्या खुर्चीवर पट्टा नसतो. ज्या लोकप्रतिनिधीला जन्म घालायचं काम हे लोक करत असतात. लोकप्रतिनिधीला लोकांचे लोकांसाठी लोकांनी निवडलेले प्रतिनिधी म्हणजे लोकप्रतिनिधी, लोकांचे लोकांसाठी लोकांनी करवी निवडलेलं राज्य म्हणजे लोकराज्य किंवा लोकशाही. त्यामुळे सगळ्यात मोठा बिंदू हा नागरिक आहे आणि त्यांनी ठरवलं आहे, वासुदेवाची ऐका वाणी जगात नाही राम रे, काम दाम करी काम येड्या दाम करी काम रे, हे त्यांनी स्पष्टपणे मतपेटीतून दाखवून दिला.
चारसो पारचाच नारा त्यांनी दिलेला आहे.
चारसो पार जिभेला काय हाड नाही, बोलायला तर स्वातंत्र्य आहे प्रत्येकाला, पण दोनशे पन्नास आले तरी बाई देव पावला इकडं असो.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद.